नमस्कार, मी sangitatewari, Maharashtra प्रदेश महिला congress उपाध्यक्ष. पुण्यामध्ये ससूनमध्ये चाललंय तरी काय? कालच टी व्हीवर आम्ही न्यूज पाहिली की ससूनमध्ये अर्ध्या रात्री काही डॉक्टर आणि दोन वॉर्डबॉय एक निराधार patient ला घेऊन निर्जन स्थळी पावसामध्ये सोडून आले. म्हणजे यांनी चालवलं काय? आमच्याकडे पुरावे आहेत. आजच्या तारखेला ससूनला जे डॉक्टर दिले आहेत, प्राध्यापक डॉक्टर यल्लप्पा जाधव यांची कॅपॅसिटी नाही आहे, ते तिथे कॅपेबल नाही आहेत. अशा माणसाला कोणी तिथे बसवलं? कोणाचा त्याच्यावर वरदहस्त आहे, राजहस्त आहे, हे कळलंच पाहिजे. sasun म्हणलं की वाईट गोष्टींसाठी पहिलं नाव येतंय. असं ससूनमध्ये चाललंय तरी काय? ही टोळधाड आली कुठनं? या टोळधाडीने गांजामध्ये इंटरेस्ट यांना गांजाचा रेट काढतायत, रिपोर्ट बदलायचा रेट काढतायत. यांच्या इथे ज्या ट्रान्सफर्स होतात त्या वरच्या राजकीय हस्तक्षेपामुळे होतात. इथे तासन तास गरीब लोक वाट बघतात पण त्यांचा नंबर लागत नाही. इथं ज्या गोष्टी चाललेल्या आहेत सगळ्या बेकायदेशीर चाललेल्या आहेत, त्याचा आमच्याकडे पुरावा आहे. जे यल्लप्पा जाधव डॉक्टर आहेत त्यांची क्वा-, क्वालिफिकेशन काय आहे, ते त्या पोस्टला बसूच शकत नाहीत. त्याच्यानंतर त्यांच्यावर आरोप पण आहेत की त्यांनी एका महिला सुरक्षा रक्षकाचा विनयभंग केला आहे. त्यांच्या हाताखालचा क्लार्क, त्याच्यावर अँटी करप्शनची रेड झाली आहे, तरी त्याला पुन्हा त्याच्यावरच जॉब मिळाला आहे. कसं होतंय हे? म्हणजे ही टोळधाड तिथे पैसे कमवायचं मशीन बनवून बसली आहे. या sasun हॉस्पिटलमध्ये मध्यमवर्गीय आणि गरीब लोक जातात, श्रीमंत जात नाही. आणि ही नालायक लोक गरीब आणि न-, बिचाऱ्या मिडल क्लासला लुटतायत. काय चालवलंय काय या लोकांनी? आणि शासन याच्याकडे लक्ष देणार आहे का नाही? मी सी एम, एक मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री यांना निवेदन करते, ताबडतोब ऍक्शन घ्या, ससूनकडे लक्ष द्या. ससूनचा हा बाजार उठवा पैशाचा चाललेला, नाही तर सामान्य जनता आम्ही congress पार्टी बरोबर रस्त्यावर उतरू, एक मोठा मोर्चा ससूनवर काढू आणि तेव्हा तुम्हाला जाग येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महिला congress.
नवनवीन बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.